नमस्कार मंडळी.
नमस्कार.
कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रेम दिलं सगळ्यांनी आणि छान छान कमेंट्स तुमच्या आलेल्या होत्या. आणि कालच्या व्हिडिओमध्ये एक पॉईंट माझा सोडून गेला होता, तर तो खूप महत्त्वाचा होता. मेन म्हणजे काय झालं होतं, एंगेजमेंट झालेली होती का एंगेजमेंट बाकी होती वाटतं तेव्हा?
हां, एंगेजमेंट बाकी होती.
हां, एंगेजमेंट बाकी होती. आणि एंगेजमेंटच्या आधी माझं माझं ना यांच्यासोबत फक्त एक दोन वेळेस फोनवर बोलणं झालेलं होतं. आणि त्याच्यानंतर 7-8 दिवसावर एंगेजमेंट आणि असं आहे ना, आबान त्यांना एक फोन आला होता. तर तो फोन कुणाचा होता वगैरे ते काही माहिती नाही, पण मग ते असे म्हणत होते म्हणे, तुम्ही जे तुमच्या मुलीचं लग्न जोडलेलं आहे ते आपल्यामध्ये बसत नाही म्हणे, ते दुसऱ्या ह्याच्यात येऊन जातात, हलके येऊन जातात वगैरे असं तसं असं आबान त्यांच्याशी त्यांचं बोलणं झालं. आणि आबान ते कसं मग आता एका मुलीचं लग्न जमल्यानंतर कसं असतं, असं कोणाचा फोन आल्यानंतर किंवा काय, आपण एवढं बघून ऐकून जोडतोय बा आणि असं फोन आला, मग आबान ते एकदम म्हणजे असं थोडे भेदरून गेले की बुवा कसं आता मुलीचं लग्न मोडावं लागतं की काय बुवा असं म्हणून. आणि मग विचार करत होते आबान ते. आणि दुसऱ्या दिवशी मग जायचं बुवा तपास करायला, जिथं यांचं मूळ गाव जे आहे ना तिथं जाऊन येऊ बुवा आपण आणि व्यवस्थित आमचे जे दूरचे नातेवाईक वगैरे राहतात त्यांना त्यांच्यातर्फे तपास करून येऊ बुवा की खरं काय आहे काय नाही. असं डायरेक्ट असं तिरेक व्यक्तीवर विश्वास ठेवण्यापेक्षा मग त्यांनी आबा आणि बापू मग तिथं गेले होते तपास करायला. पण मग त्याच्या पहिले रात्री ज्या दिवशी फोन आला ना त्या दिवशी आबान ते एकदम म्हणे काय करायचं काय करायचं एकदम याच्यासारखं. मग मी तेव्हा आबांना एकच सांगितलं होतं, म्हटलं आबा हलक्या जातीचा का असे ना म्हटलं, पण मला याच मुलाशी लग्न करायचंय म्हटलं. त्याच्यामुळे आबान ते मला आहे ना अजून पण म्हणतात, बाई तूच सांगितलंय हा म्हणून केलेलं आहे, तूच सांगितलंय म्हणून केलेलं आहे, असं करता आबा मला. मी आबान त्यांना डायरेक्ट घडी घडी म्हणायची. मी फक्त एक दोन वेळेस यांच्याशी बोललेली होती फोनवर. मग मला असं वाटलं की म्हटलं मुलगा चांगला आहे, बाकी काही पण असो. मग आबान ते म्हटलं तुम्ही तिथं जाताय पण तिथं जरी तुम्हाला समजलं काही पण असेल म्हटलं, पण मी लग्न करेन तर या मुलाशीच करेन म्हटलं. <laughs> असं होतं. पण मग तिथं गेले आणि जे आमचे लांबचे नातेवाईक राहत होते ना त्यांच्यातर्फे तपास केला वगैरे, तर मग तिथून जी काही खरी माहिती होती ती घेतली की काय नाही बुवा आपल्यातलेच आहेत वगैरे असं. जुन्या लोकांचं कसं असतं की थोडं सगळं ते माहिती वगैरे, पण आबांनी त्यांनी काहीच पाहिलं नव्हतं. त्यांनी ना म्हणजे यांचं जे निमगुळचं घर आहे ते पण पाहिलं नाही, जालन्याचं घर आहे ते पण नाही, काहीच नाही. इकडंच मावशीकडे बघून इकडंच आमंत्रण देऊन दिलं आणि इकडच्या इकडंच पाहण्याचा कार्यक्रम आणि लग्न ठरवून घेतलं, काहीच पाहायला गेले नाही. <laughs> यांची जॉब कुठे आहे काय काही नाही, म्हणजे असं एकदम विश्वास ठेवून घेतला. आणि असं केल्यानंतर जेव्हा असा फोन येतो आपल्याला अननोन फोन की असं असं आहे, मग तेव्हा माणूस थोडं घाबरून जातो. तर असं झालं होतं. म्हणजे अशा बऱ्याचशा अडचणी आल्या होत्या बुवा की लग्न होण्याच्या कालावधीपर्यंत असं असं विचारायचं मध्येच की आता हे मोडावं लागतं की काय, असं झालं होतं. पण फायनली झालं मग लग्न, तिथपर्यंत आपण आलो होतो कालच्या व्हिडिओमध्ये. आणि हा पॉईंट सुटून गेला होता म्हणून म्हटलं. आणि अजून अशा बऱ्याचशा गोष्टी असतात, पण मग त्या ज्या आपल्याला सोशल मीडियावर शेअर करायच्या तेवढ्या शेअर करू शकतो आपण, असं असतं.
आणि मग काय झालं?
काय नाही, हे जे पॉईंट सांगितलं प्रीतीने, असे लोक असतात बरं का भरपूर समाजामध्ये की जे दुसऱ्याचं चांगलं होणार त्यांना बघवलं जात नाही, मग मुद्दाम काहीतरी आडकाठी घालतील, खोटे असे आरोप निर्माण करतील, त्याच्यामुळे वातावरण खराब होत राहतं आणि असं छुपून वार करतात ते लपून छपून, त्यामुळे जास्त त्रास होतो आणि आपल्यातलेच असतात ते मेन.
हां. हां, ते तर आहेच.
हा मोठा इश्यू असतो. प्रत्येकाच्या याच्यात असतील तसे नातेवाईक राहतातच.
असं झालं होतं. पण मग माझा निर्णय जो होता तो योग्यच होता. फक्त काही असं असलं की मग तेव्हा आबा मला म्हणतात, तूच सांगितलं होतं बाई, <laughs> तूच सांगितलं होतं बाई, तुझ्या मर्जीनेच केलंय तू, असं म्हणता आबा ते.
हां, ते
आणि त्याच्यानंतर मग लग्न झालं. लग्न झाल्यानंतर गृहप्रवेश माझा इकडंच मावशीच्या इथंच झाला. त्याच्यानंतर आम्ही गेलो निमगुडला आणि निमगुडला मग 1-2 दिवस थांबलो. निमगुड आमचं मूळ गाव आहे. तुमच्या बऱ्याच जणांच्या कमेंट पण येत असतात की तुमचं मूळ गाव कोणतं आहे वगैरे असं.
निमगुळ तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे.
हां,
निमगुळला आमचं काय तिथले थोडेफार रीतिरिवाज होते, काय म्हणतात.
ते वाण वाटणे वगैरे असं तसं सगळं बऱ्याचशा गोष्टी झाल्या. गृहप्रवेशलाही तसं हे झालं होतं आणि तिकडं मग डायरेक्ट गेलो आणि जे काय असतं खेडेगावामध्ये सगळं असतं तेव्हा वाण वाटायचं वगैरे असतं, तर तेवढ्या गोष्टी केल्या आणि तिथून मग आम्ही निघालो जालन्याला जाण्यासाठी. म्हणजे पहा तुम्ही आमचा प्रवास किती झाला. इथून मावशीकडे गेलो, इथं जिथं कासोद्याला होतं तिथं. तिथून आणखी नवरदेव नवरी म्हणजे गुळण्या आमच्या तिथंच झाल्या, मावशीकडेच झाला कार्यक्रम. संध्याकाळ होऊन गेली होती, अंधार पडून गेलो होतं. पटापट कार्यक्रम आवरला आणि मग आम्ही निघालो तिथं निमगुळला जाण्यासाठी. निमगुळवरून मग आणखीन तेवढा कार्यक्रम आटोपला, लगेच त्याच दिवशी आम्ही निघालो जालन्याला जाण्यासाठी. कारण निमगुळ जरी मूळ गाव असलं तरी हे राहायला तेव्हा जालन्याला होते, असं होतं. मग आम्ही जालन्याला गेलो.
जालन्याला मग त्यावेळेस माझा जॉब नागपूरलाच होता आणि मग 8-9 महिन्यानंतर माझी मग मी बदली झाली होती औरंगाबादला, ICICI बँकेत असताना. मग औरंगाबाद रोज डेली अपडाऊन राहायचं जालना ते औरंगाबाद, जवळपास 70 किलोमीटर रेल्वेने रोज अपडाऊन. सकाळी 7ची रेल्वे आणि रिटर्नला
हो, सकाळी लवकर उठून 5 वाजता उठून यांचा टिफिन करा, असं होतं मग त्या पिरियडमध्ये.
रेल्वे मग 6 वाजेची, 6ची जर रेल्वे सुटली तर डायरेक्ट 9:30ला रेल्वे होती औरंगाबादवरनं. 11-12 वाजून जायची घरी पोचायला आणि सकाळी पुन्हा तोच रुटीन, 7 वाजेला रेल्वे पकडायचीच राहायची कशी पण.
हां, सुरुवातीचे 2-3 महिने तर ते तिकडंच होते, 3-4 महिने सॉरी नागपूरलाच होते.
नागपूरला.
मग मी इकडं जालन्याला, माझ्या सासूबाई, मी आणि काही दिवस माझ्या नणंदबाई पण होत्या. आणि त्याच्यानंतर मग पहिल्या मुळाला मला यांनी म्हणजे <laughs> पाठवलंच नाही, कारण यांना सुट्ट्या नव्हत्या आणि 15 दिवस सुट्टी त्यांनी तेव्हा काढलेली होती. मग नागपूरला एवढ्या लांब जाईल येईल वगैरे, मग ते काय देवदर्शनाचा वगैरे जो कार्यक्रम होता ना, तर पूर्ण 7-8 दिवस फिरलो होतो का आपण.
8 दिवस होतो तरी पण.
8 दिवस देवदर्शनाला फिरलो होतो आम्ही. आणि त्याच्यानंतर मग यांची सुट्टी 1-2 दिवसात लगेच संपणार होती, मग हे नागपूरला गेले. मग त्याच्यानंतर मी आली पहिल्या मुळाला आणि त्याच्यानंतर लगेच 1-2 दिवस राहिल्यानंतर पुन्हा मग जालन्याला काही पाठवलं नाही यांनी. हे म्हटले होते की तुला आता माझ्या सगळ्यात आवडत्या व्यक्तीकडे राहायचं आहे म्हणे. मला असं वाटलं, म्हटलं कुठं राहायचं आहे गड्या? मग यांची सगळ्यात आवडती व्यक्ती कोणती कोणती तुम्ही सांगा.
हां, माझे आजी आजोबा होते, आईचे आई वडील.
हां.
ते अमळनेरला राहायचे. मग त्यांच्याकडे काही दिवस Priti राहिली होती, 1-1.5 महिना जवळपास.
हां.
मग मी तेव्हा नागपूरवरनं अमळनेर कसं कनेक्टिव्ह रेल्वे होती, तसं वीकली वगैरे यायचो मग नागपूरवरून अमळनेरला.
2 महिने राहिली होती. रविवारी वगैरे यायचे म्हणजे कधीतरी. आणि तिकडं मग ते आजी बाबा राहायचे एकटे, तर त्यांच्याजवळ राहिली होती मी मग तेव्हा. आणि त्याच्यानंतर मग जालन्याला मग माझ्या सासूबाई आल्या एके दिवशी, त्या पण राहिल्या काही दिवस, आम्ही सोबत राहिलो इकडं. आणि मग आम्ही गेलो जालन्याला. आणि मग त्याच्या काही दिवसानंतर मग यांची बदली झाली तिथं, औरंगाबादला बदली झाली आणि औरंगाबाद ते जालना मग हे अपडाऊन करू लागले, असं झालं. आणि त्याच्या काही दिवसानंतरच मग आम्हाला आनंदाची बातमी भेटली. <laughs> कृष्णाच्या वेळेस आनंदाची बातमी भेटली म्हणजे. आणि असे चालू होते मग दिवस, रोजचं त्यांचं अपडाऊन चालू वगैरे, म्हणजे असंच होतं. कारण रात्री उशिरा यायचे ते आणि सकाळी लवकर चालले जायचे. म्हणजे असं काही नव्हतं की नवीन लग्न झालेलं आहे आणि काहीतरी खूप छान असं टाइम स्पेंडिंग वगैरे <laughs> काहीच नव्हतं.
हां,
वेळच मिळत नव्हता कारण की त्यांना.
वेळच नव्हता आणि त्यावेळेस पगार पण खूप कमी होता.
हां,
बेसिक स्टार्टिंग होती आपली बँकिंग करिअरमध्ये.
तेच ना.
माऊच्या जन्माच्या नंतर झालं का अगोदर झालं तो बदली?
नाही, माऊचा जन्म होणार होता ना त्यावेळेला, म्हणजे तिचा 8 दिवस, तिचा जन्म होण्याच्या 8-10 दिवस आधीच तुम्हाला ते कॉल आला होता.
हां, माऊ एकदम लकी लागली माऊ मला. मग मी बँक स्विच केली.
कृष्णा.
बँक स्विच केली आणि मी HDFC बँकेला गेलो असिस्टंट मॅनेजर म्हणून.
हां,
मग सॅलरी वगैरे पण डबल टिबलने वाढली, पॅकेज पण वाढलं, पण बदली होणार होती मग.
बदली जर दुसरी बँक बदलवली आणि त्या गावाला गेलं तरच यांचा पगार वगैरे जास्तीचा वाढणार होता आणि काय जे काय होतं ते. पण मग असतात काही गोष्टींचे गैरसमज होतात की <laughs> असं असतं ते सगळ्यांच्याच घरांमध्ये होत असतात, त्याच्याबद्दल काही वाद नाही की बा मुद्दाम बदली केली की काय बुवा असं. पण मग त्यांचा आहे ना डबलचा पगार वाढला होता त्यावेळेला. आणि मग ते म्हणतात की माझी मुलगी मला लकी ठरली म्हणे, तिच्यामुळं म्हणजे तिच्या जन्माच्या वेळेलाच माझा पगार वाढ मिळाला असं म्हणून असं झालं. आणि माऊचा जन्म झाला 9व्या महिन्याला मी गेली होती मग आईकडे, तोपर्यंत मी जालन्यालाच होती. आणि काय झालं माहिती का, इकडून गेली तेव्हा अशी साधी नॉर्मल गेली होती आणि तिकडून आल्यानंतर डायरेक्ट 9व्या महिन्याला पाठवलं मला घरच्यांनी, सासरच्यांनी. आणि मग ते पोट मोठं, <laughs> आई मला बघून डायरेक्ट माय म्हणे माझी पोरगी कशी होती आणि कशी करून पाठवली.
कारण ते एकदम म्हणजे अशी साधी नॉर्मल गेलेली मी आणि डायरेक्ट एक म्हणजे पहिल्याच वर्षाला मला दिवस राहिले आणि आमचा लग्नाचा वाढदिवस 1 मे येतो तोपर्यंत 22 एप्रिलला कृष्णाचा जन्म झालेला होता. म्हणजे 22 एप्रिल आणि तुम्ही विचार करा की 1 मे साधारण 8-10 दिवस आमच्या लग्नाच्या वाढदिवसाला बाकीच होते, तोपर्यंत माझ्या हातात बाळ होतं असं होतं. तर छान होते ते दिवस, मस्त होती कृष्णा, खूप छान होती, मस्त गोंडस होती आणि तब्येतीला पण खूप मस्त होती आणि गोरीपान केस पण जावळं पण खूप होते तिला, एकदम क्यूट होती ती.
ती झाली तेव्हाच तिचं वजन 4.5 किलो होतं जवळपास.
हां, 4.5-5 किलो वजन होतं तिचं. मी तिला पाहिल्यावर रडायची, म्हटलं बापरे ही मुलगी म्हटलं आणि आतापासून जर अशी असेल तर पुढे कशी. <laughs> आईला नुसती घडी घडी म्हणायची मी, आई म्हटलं काय गाई अशी काय म्हटलं बाई मुलगी नाजूक पाहिजे थोडीशी, अशी काय दिसते असं करायची मी.
तिचे म्हणजे डोळे दिसायचे नाही, तर तिला आम्ही पुन्हा म्हणजे मामी ते त्यांना पुन्हा दवाखान्यात घेऊन गेले लहान बाळाकडे, की या मुलीला डोळेच नाही म्हणे.
हां
मग डॉक्टर म्हणे डोळे वगैरे आहेत म्हणे, हिचे गाल एवढे मोठे आहेत की डोळे पूर्ण झाकले गेलेत म्हणे.
हां, असं होतं आणि खूप छान होते ते, मस्त.
थांबा काय. हां.
कधीतरी शेअर करेल ते फोटो पण तुमच्यासोबत बालपणाचे तिचे. तर
आणि डॉक्टरने तिचं नाव जम्बो बेबी ठेवलं होतं, कारण हॉस्पिटलमध्ये एवढं मोठं बाळच नव्हतं झालेलं त्यांच्या.
हां, तेच ना. आणि छान होती, मस्त होते ते दिवस पण. मध्ये काही गोष्टी असतात की त्या बऱ्याचशा असतात, सगळ्यांसोबतच होत असतात, त्या छोट्या मोठ्या गोष्टी अशा चालू असतात. फक्त आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगेल, म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगेल बाकीच्यांना, जेव्हा नवीन नवरी घरामध्ये येते ती खूप सारे स्वप्न घेऊन येते तिच्यासोबत आणि बऱ्याचशा तिच्या अशा छोट्या मोठ्या अपेक्षा असतात, फक्त छोटे छोटे स्वप्न असतात तिचे. जसं की तिचं गृहप्रवेश झाल्यानंतरचे जे काही दिवस असतात ते खूप छान आनंदात कसे जातील असं ते सासरच्यांनी विचार केला तर खूप छान, तिला पण छान वाटतं. आणि त्याच्यानंतर असे काही ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, जसं काही तिचं डोहाळे जेवण असेल किंवा काय असेल, ते असे छोटे छोटे स्वप्न जर तिचे पूर्ण झाले ना, त्या गोष्टी तिच्या कायम लक्षात राहतात आणि त्या चांगल्या आनंदात झालेल्या असल्या ना तर मग तिला नेहमी त्या गोष्टींचा आनंद असतो. कारण हेच ते दिवस असतात ते म्हातारपणापर्यंत काय आणि मरेपर्यंत काय लक्षात असतात असं असतं. तर हे आपण नेहमीच हसतं खेळतं वातावरण नवीन नवीन तरी कमीत कमी आपल्या घरामध्ये ठेवलं पाहिजे, एवढंच आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला सगळ्यांना सांगते. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ इथं संपवते, त्याच्या पुढची जर्नी आणखी पुढचा पार्ट येईल आणि पुढच्या व्हिडिओमध्ये केव्हा तरी तुम्हाला ते सांगेल. तर चला आज यांना ऑफिसला जायचं आहे, उशीर होतोय आणि म्हटलं आजचा पार्ट लागोपाठ तुमच्यासोबत शेअर केला तरच त्याची म्हणजे मजा असते व्हिडिओ पाहण्याची, नाहीतर मग <laughs> मध्ये गॅप पडला की अजून मग इंटरेस्ट येत नाही म्हटलं, म्हणून मग आजचा व्हिडिओ शेअर केला तुमच्यासोबत. तर अशी होती ही छोटीशी जर्नी आमची. एवढा होता आजचा व्हिडिओ. आशा करते आजचा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि अजून पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.